नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. लेझर लाईट फार घातक आहे, त्यामुळे पार्शल आयसाईट लॉस होतोच असे आपण ऐकले, पण आता आपण वाचतो किंवा बघतो की कम्प्लीट विजन लॉस होतोय, तुम्हाला पूर्णतः दिसणं बंद होतं. हे सगळे धोके लोकांपर्यंत आम्ही या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. हा विषय किती गंभीर आहे आणि या विषयाकडे गांभीर्यानं कोणीही बघत नाही, पण याची जी गंभीरता, होणारे धोके हे आयुष्यभरासाठी धोकादायक होऊ शकतात. याबद्दलच आज आपण भेटतोय डॉक्टर सायली गुळवणी यांना. या एक I specialist आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये आपलं सर्वप्रथम welcome.
Thank you.
तर आता आपण बघतोय की कोणताही कोल्हापुरात सण असेल, म्हणजे गणपती असेल, कुठली यात्रा असेल, आता हल्ली वाढदिवसाला पण डॉल्बी वगैरे लावले जातात. पण डॉल्बी बरोबरच एक नवीन फॅड म्हटलं कोल्हापूरकरांना तर आपण बघतो की लेझर लाईट खूप वापरल्या जातात. मग आज आपण बघतोय की गणपती उत्सवच नाही, पण आजकालच्या मिरवणुका निघतात, तिथे डॉल्बी, दुसरी म्हणजे प्रकाश योजना यांचा सर्रास वापर वाढलेला आहे. पण ही गोष्ट फक्त कोल्हापूरपुरती मर्यादित नाही, तर देश विदेशात पण ह्या गोष्टी वापरल्या जातात. पण यावर एक प्रशासन आणि डॉक्टर एक अवेअरनेस निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, पण हे एवढंसं पुरेसं आहे का?
अजिबात नाही. कारण आपण आजकाल बघतो की डॉल्बी आणि लेझर हे फक्त शोभा म्हणून नाही, तर आजकाल एक ट्रेंड आणि एक फॅशन झालेलं आहे. ते लावल्याशिवाय ती मिरवणूक म्हणा किंवा ते सेलिब्रेशन पूर्ण होत नाही.
होत नाही.
त्यामुळे आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे, ज्यावेळेला आपण हे सगळे सण साजरा करतो किंवा गणपती, मिरवणूक, बर्थडे सेलिब्रेशन्स हे साजरे करतो, त्यावेळेला आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की अपार्ट फ्रॉम हे जे सेलिब्रेशन आहे, आपल्याला स्वतःची आणि इतरांची आरोग्याची काळजी आणि सुरक्षिततेचं काळजी ही घेतलीच पाहिजे.
हं. हं. हं.
त्यामुळे हे जे वाढतं डॉल्बीचं किंवा लेझरचे जे वापर सुरू झालेले आहेत, हे अत्यंत काळजीदायक आहेत.
हं. बरोबर.
प्रशासनाने याच्यावर पुष्कळ नियम आणायचे प्रयत्न केले आहे. काही परवाने पण आहेत, काही मर्यादित लेझर वापरा असं सांगितलेले आहे. पण कितपत त्याचं पालन होतं हे आपण प्रत्यक्षात बघतो तर एवढं पूर्णपणे व्यवस्थित त्याचं पालन होत नसतं.
होत नसतं.
त्यामुळे नुसतं नियम लागू करून उपयोगाचं नाही, आपल्याला जनजागृतता हे आणणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्याबद्दल एज्युकेशन देणं फार महत्त्वाचं आहे.
हं.
कारण आता सामान्य जनतेला अजून त्याचं महत्त्व माहिती नाही आहे की त्याचे किती धोके होऊ शकतात.
बरोबर.
त्यामुळे त्यांना ते त्या तात्पुरती बरं वाटतं, सेलिब्रेशन म्हणून बरं वाटतं, आकर्षण वाटतं, व्हायब्रंट कलर्स असतात ते वापरतात, ते सगळं बघताना ठीक वाटतं, पण त्याचे पुढचे धोके काय असू शकतात ह्याची त्यांना अजून जाणीव नाही.
हं, हं, हं. हं. नाही.
त्यामुळे प्रशासनाने आणि आजकाल जे कॉमन जनता आहे, लोकांनी आणि डॉक्टरांनी ह्याचं फक्त नुसतं नियम फॉलो करा ह्याच्यापेक्षा ह्याचं संरक्षण कसं करायला पाहिजे किंवा हे कसं टाळता येईल ह्याच्यावर जास्त भर दिला पाहिजे.
हं. हं. बरोबर आहे. आता हे लेझर लाईटमुळे नेमकं मानवी डोळ्यांना कशी इजा होते आणि ती कितपत होऊ शकते?
लेझर लाईट हे अत्यंत धोकादायक लाईट असतो. हा काही साधारण प्रकाशाचा किरण असा नाही आहे.
हं.
जर डोळ्याचंच बघितलं तर क्षुल्लक कारणं किंवा क्षुल्लक लक्षणांपासून ते सुरू होऊ शकतात.
हं.
हलकं फुलकं जसं डोळ्याचे लालसरपणा येणं, डोळ्याचे थोडे वेदना होणं, पाणी येणं किंवा धुसर दिसणं, इथनं सुरुवात झाली तर लोक दुर्लक्ष करतात या लक्षणांना.
हं. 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 हं.
पण ह्याचा पुढे हळूहळू धोका वाढत जातो.
हं.
जर जास्त प्रकाश जास्त वेळ डोळ्यात गेला किंवा जास्त वेळ डोळ्याचा एक खूप सेन्सिटिव्ह भाग असतो किंवा खूप संवेदनशील भाग असतो, त्याला रेटिना असं म्हटलं जातं.
हं.
जर त्या थेट संपर्कात आलं तर जो हा लेझर लाईट उष्मा जनरेट करतं, एक एनर्जी जनरेट करतं, त्यांनी अगदी डोळ्याच्या रेटिनावर छिद्र पण पडू शकतात आणि डोळ्याची जी विजन आहे, दृष्टी आहे, कायमची पण आपण गमावू शकतो.
हं. हं. बरं.
त्यानंतर एक फ्लॅश ब्लाइंडनेस नावाचा प्रकार असतो. थोड्या वेळासाठी धूसर होते दृष्टी आणि जसं त्यावेळेला जर कुणी महत्वाचं काम करत असेल, एखादा यंत्र चालवत असेल किंवा वाहन चालवत असेल, जर काही सेकंड पण ती दृष्टी धूसर झाली तरी ते धोकादायक ठरू शकतं.
दृष्टी. हं. ओके.
तर अशा प्रकारे हा जो लाईट रेटिनावर पडतो त्यानंतर आपलं तात्पुरती किंवा परमनंट विजन लॉस, आणि ते पण पार्शल, जसं तुम्ही इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं, पार्शल विजन लॉस किंवा कम्प्लीट विजन लॉस म्हणजे कायमचा पण विजन लॉस होऊ शकतो.
हं. हं, हं. होऊ शकतो.
आणि तशाच प्रकारे लहान मुलांना हे फार धोकादायक असतं.
हं.
लहान मुलांना न कळत हा लाईट जेव्हा डोळ्यात जातो त्यांना ते आकर्षण वाटतं तात्पुरती, ते लाईटकडे बघतात आणि स्ट्रेट जर तो लाईट रेटिनाच्या संपर्कात आला किंवा डोळ्याच्या कुठल्याही भागाच्या संपर्कात आला, कारण डोळा हा पूर्णपणेच एक खूप सेन्सिटिव्ह ऑर्गन आहे आणि त्यात वेगवेगळे भाग असतात जे प्रत्येक भाग फार महत्त्वपूर्ण असतात.
बरोबर. हं. ऑर्गन.
कुठल्याही भागाला जर तो लाईट टच झाला तर त्याच्या ज्या हाय एनर्जी असते किंवा उष्मा जी क्रिएट होते तिथे, त्या उष्मेमुळे तिथला भाग अगदी जळू शकतो, जो परमनंट डॅमेज करू शकतो.
हं. हं, हं. बरोबर आहे. आता तर तुम्ही जसं की सांगितलात, की डोळ्यांना गंभीर इजा ह्या होऊ शकतात. ज्यामुळे आपल्याला दिसतंय ती आपल्याला दिलेली एक देवानं दिलेली एक फार मोठी देणगी आहे.
बरोबर.
म्हणजे आपले जे 5 ज्ञानेंद्रिय आहेत ते. मग या दृष्टीबद्दल लोकांमध्ये हवी तेवढी आता जागरूकता किंवा जाणीव नाहीये. मग याची आपल्याला प्रचंड खंत वाटते. याबद्दल काय सांगाल?
तेच आहे की लोकांना ही जागरूकता आपल्याला वाढवावी लागेल.
हं.
म्हणजे नुसतं जे आपण म्हणतो प्रशासनाने नियम लावलेले आहेत ते नियम तर फॉलो करावेच लागतील. लेझर्सची काही मर्यादा असते, प्रत्येक लेझर आपण नाही वापरू शकत. काही आपल्याला हाय एनर्जीचे लेझर अगदी धोकादायक असतात. तर अशा आपण ज्या वेळेला आपण मिरवणूक आयोजन करतो तर आयोजकांनी हे लक्षात घ्यायला हवं की हाय जे लेझर्स असतात, हाय एनर्जीचे लेझर्स, असे लेझर्स मिरवणुकीत नाही वापरले गेले पाहिजे.
हं. हं.
आणि आपण कॉमन जनतेला पण हे संरक्षणाबद्दल की कसं लेझरपासनं वापरावं किंवा वाचावं किंवा कसं लेझर्स कडे नाही बघायचं, हे ज्यावेळेला आपण जरा एज्युकेशन देऊ, त्यावेळेला हळूहळू त्या गोष्टींचा वापर जर कमी केला किंवा आपण जर ते टाळल्या त्या गोष्टी या काय म्हणतात मिरवणुकीत म्हणा किंवा गणपतीच्या डेकोरेशनमध्ये, तर कदाचित ह्याचे धोके टळतील.
हं. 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 म्हणजे एकूणच लेझर लाईटमुळे डोळ्यांची जी बघायची क्षमता असते, ती कमी होते अथवा पूर्णतः बंद होते. मग हे जे मोठे धोके आहेत, ते याचा सर्रास वापर हा केलाच जातो, म्हणजे हे माहिती असून पण.
बरोबर.
मग यामागचे जे धोके आहेत, याबद्दल काय सांगाल?
मी तुम्हाला एक कॉमन उदाहरण असं देते की जसं आपण प्रकाशाची किरणे असतात आणि त्याच्यासमोर जर आपण एखादा मॅग्निफाईंग ग्लास पकडला आणि खाली एखादा पेपर ठेवला तर ते मॅग्निफाईंग ग्लास जो असतो तो केंद्रित करतो त्या पेपरवर, एका ठिकाणी फोकस करतो आणि फोकस केल्यामुळे तिथे जास्तीत जास्त ऊर्जा पडून तो पेपर आग पकडतो.
हं. हां. ओके.
सेम डोळ्यांच्या बाबतीत असतं. डोळ्यामध्ये एक लेन्स नावाचा प्रकार असतो जो बाहेरची येणारी किरणे फोकस करत असतो रेटिनावर, म्हणजे मागच्या नेत्रपटलवर.
हं.
तो ज्या वेळेला फोकस करतो तेव्हा तो फिल्टर नाही करत की कुठली ऊर्जा त्याच्यात गेली पाहिजे आणि कुठली नाही.
ओके. हं.
जसं साधारण प्रकाशाची किरणे डोळ्यावर तो फोकस करतो रेटिनावर आणि आपल्याला दिसतं, तशाच प्रकारे हे लेझरची पण किरणे जे असतात तो लेन्स जो असतो तो रेटिनावर फोकस करतो.
हं.
पण हा हाय एनर्जी लाईट असल्यामुळे ज्या वेळेला तो फोकस करतो त्यावेळेला तिथे पूर्णपणे डॅमेज होऊ शकतं.
हं, हं, हं.
रेटिनामध्ये पण वेगवेगळे सेन्सिटिव्ह एरियाज असतात, ज्याच्यातला मोस्ट सेन्सिटिव्ह आपण म्हणू शकतो एक मॅक्युला म्हणजे केंद्रबिंदू किंवा सेंट्रल एक पार्ट असतो जो अतिशय सेन्सिटिव्ह असतो आणि जो स्पष्ट दृष्टीसाठी जबाबदार असतो.
हं. हं.
तिथे जर आपली ही उष्मा पडली तर कायमची नजर जाऊ शकते, अस्पष्ट होऊ शकते. म्हणजे तुम्हाला मध्ये असा एक काळा स्पॉट दिसेल, पूर्णपणे तो धुसर असेल, आजूबाजूची इमेज तुम्हाला दिसू शकते, पण तो मधला जो भाग आहे तो पूर्णपणे तुम्हाला काळा दिसेल किंवा अस्पष्ट दिसेल.
ओके. हां. दिसू शकते.
अशा प्रकारे अंशतः किंवा पूर्णतः आणि तात्पुरती किंवा परमनंट डॅमेज डोळ्याला लेझरचे लाईट्स देऊ शकतात.
देऊ शकतात. तर मग डोळ्यांना ही जी इजा झालेली आहे, मग यावर काही उपचार आहेत का? म्हणजे या उपचारातून मानवी डोळे पूर्वी होते तसे होऊ शकतात का?
जर तो टेम्पररी डॅमेज झालेला आहे आणि काही काही जसं फ्लॅश ब्लाइंडनेस मी तुम्हाला सांगितलं, काही वेळासाठी, काही क्षणासाठी किंवा काही मिनिटांसाठी, कधी कधी काही दिवसांसाठी पण दृष्टी जाऊन परत कधी कधी येते.
हं.
पण ज्या वेळेला काही रेटिनावर जे पेशी असतात, पेशी जर जळल्या तर ते पुन्हा रिपेअर होऊ शकत नाही.
हं.
इव्हन काही रसायन बदल पण होतात पेशींवर म्हणा किंवा कोशिकांवर, असे जर झाले तर रेटिनाचे जे सेल्स असतात ते परत रिजनरेट होऊ नाही शकत.
हं, हं, हं. हो ना.
अशा वेळेला परमनंट डॅमेज होतो आणि मग त्याला परत काही उपाय नसतो.
हं.
एकदा जी नजर दृष्टी गेली ती परत येऊ शकत नाही.
हं. आता आपण बघतो की लेझर लाईटचे अपाय बघितले तर त्यांच्यामध्ये असं आहे की फार-फार जास्त ऊर्जा असलेली एक प्रचंड कॉन्सन्ट्रेटेड असलेली लाईट बीम ही डोळ्यांमध्ये बर्ड इफेक्ट देते.
बरोबर.
त्या बोन इफेक्टमुळे डोळ्यांमधील ज्या ऊती आहेत अथवा पेशी आहेत त्यांना खूप मोठी इजा होते. मग बोन इफेक्टमुळे डोळ्यांमधील ज्या ऊती आहेत अथवा पेशी आहेत त्यांना खूप मोठी इजा झाली, त्यामुळे डोळ्यांमध्ये एक छोटा स्पॉट म्हणा किंवा बिंदू म्हणा किंवा तो डोळ्यांचा जो भाग आहे तिथून आपल्याला दिसणं बंद होतं.
करेक्ट. बरोबर.
यालाच ब्लाइंड स्पॉट असं क्लिनिकल लँग्वेजमध्ये म्हटलं जातं.
अगदी बरोबर.
तरी ही प्रक्रिया नक्की काय आहे?
जसं आपण म्हटलं आता की लेन्स तो फोकस करतो लाईट डोळ्याच्या मागच्या भागात.
हं.
मागचा भाग म्हणजे रेटिना किंवा नेत्रपटल, किंवा जर तुम्ही कॉमन मॅन्स लँग्वेजमध्ये म्हटलं तर डोळ्याचा पडदा असतो. पडदा जो असतो तो जबाबदार असतो स्पष्ट इमेज तयार करण्यासाठी.
हं.
जर त्या पडद्याच्या कुठल्याही भागांवर हा जो लेझरचा प्रकाश पडला आणि तिथल्या भागातले जे सेल्स असतात ते तेवढे तेवढे डॅमेज झाले तर प्रत्येक रेटिनाचा भाग असतो बाहेरच्या जगातले इमेज रिप्रेझेंट करण्यासाठी.
हं.
पण जर तिथले सेल्स डॅमेज झाले तर तिथला जो भाग असतो तो कायमचा जसा ब्लाइंड स्पॉट म्हणजे काळा तयार होतो, तिथे कधीच परत दृष्टी येऊ शकत नाही.
हं.
असे वेगवेगळे प्रकारचे ब्लाइंड स्पॉट्स रेटिनाच्या कुठल्याही भागांवर जर तो प्रकाशाची किरणे पडून जर तिथले सेल्स जळलेत तर तिथे तिथे ब्लाइंड स्पॉट्स किंवा स्कोटोमा म्हणतात त्याला, स्कोटोमास जनरेट होतात.
हं.
त्यात जर मॅक्युला नावाचा जो मध्य भाग आहे, जो रेटिनाचा सगळ्यात सेन्सिटिव्ह भाग आहे आणि सगळ्यात जास्त स्पष्ट नजर देण्यासाठी जबाबदार आहे, तिथे जर पडला तर नजर कायमची अस्पष्ट होऊ शकते.
आता तुम्ही सांगितलं की आपल्या संभाषणामध्ये रेटिना हा शब्द डोळ्यांच्या बाबतीत खूप वेळा आलेला आहे. म्हणजे डोळ्यांच्या बाबतीमध्ये रेटिना हा खूप महत्वाचा आहे असं वाटतंय.
बरोबर. रेटिनामध्ये खूप कॉन्सन्ट्रेटेड सेल्स असतात जे जबाबदार असतात स्पष्ट विजनसाठी.
हं.
तो अगदी सेन्सिटिव्ह, संवेदनशील आणि नाजूक पण इम्पॉर्टंट भाग आहे डोळ्याचा.
हं.
प्रत्येक गोष्ट जर काहीही रेटिनाला अफेक्ट झालं तर परत ती गोष्ट किंवा परत ती नजर परत येऊ शकत नाही, रिजनरेट होत नाही ते सेल्स.
हं, हं. हं.
किंवा डोळ्याच्या रेटिनाच्या जवळ आपली नस असते, तिथे पण काही डॅमेज झालं तर ती नस परत किंवा ती नर्व परत जनरेट होत नाही. त्यामुळे त्या भागातील काहीही डॅमेज म्हणजे परमनंट डॅमेज असंच समजले जावं.
हं, हं.
त्याला काही क्युअर नाही होत.
बरं.
नजर अगदी अस्पष्टपासनं टेम्पररी लॉसपासनं परमनंट डॅमेज पर्यंत जाऊ शकते.
जाऊ शकते. त्यामुळे लोकांनी आता अवेअरनेस हा बाळगला पाहिजे की लेझरपासून किती त्यांना जवळ राहायचं आणि लांब राहायचं आहे.
अगदी. अगदी.
मग हे लेझर लाईट असे किती धोकादायक असतात? म्हणजे ह्याचं काही वर्गीकरण वगैरे आहे का?
लेझर प्रत्येक हे खूप चांगला प्रश्न आहे, कारण काही आपण सामान्य जीवनात पण काही वस्तू अशा वापरतो ज्याच्यात लेझर्स इन्कॉर्पोरेट केलेले असतात, पण प्रत्येकच लेझर धोकादायक असेल असं नाही.
हं.
त्याचं वर्गीकरण त्याच्या ऊर्जाच्या किंवा उष्मा पातळीवर आणि मानवी जीवनावर किंवा डोळ्यांवर, त्वचेवर किती त्याचा परिणाम होतो याच्यावर त्याचं क्लासिफिकेशन केलेलं असतं.
तर क्लास 1 आणि क्लास 2A हे लो लेवल आणि विजिबल लेझर लाईट्स असतात.
हं.
जसं फॉर एक्झाम्पल बारकोड स्कॅनर किंवा DVD, TVचे रिमोट ह्याच्यात जे लेझर्स इन्कॉर्पोरेट केलेले असतात ते त्वचेसाठी किंवा डोळ्यासाठी हानिकारक नसतात.
हं. हं, हं, हं. नसतात. बरं.
पण ह्याच्या वर हळूहळू आता जसं क्लास 3R म्हणतात किंवा क्लास 3A यात जराशी ती लेझरची इंटेन्सिटी आणि पॉवर वाढविल्या जाते.
हं.
1 to 5 milli watt पर्यंत ते लेझरचे पॉवर असतात. हळूहळू जशी लेझरची पॉवर वाढते तसं हळूहळू त्याचे दुष्परिणाम डोळ्यांवर किंवा त्वचेवर सुरू होतात.
दिसू लागतात.
यात आणि पुढे असतात क्लास 3B आणि 4 जे अत्यंत जास्त हाय पॉवरचे लेझर्स असतात आणि मेडिकल इक्विपमेंट्स म्हणा किंवा इंडस्ट्रीयल काही इक्विपमेंट्सवर मध्ये असे लेझर्सचे वापर केल्या जातात, पण ते सुद्धा अगदी नियंत्रणमध्ये वापर असतो.
हं. हं. हं.
त्यामुळे पूर्ण कंट्रोल्ड ॲटमॉस्फिअरमध्ये जर ते वापर केले जातात आणि त्यातही जर ते स्किनला आणि डोळ्याला टच झाले किंवा संपर्कात आले तर डेफिनेटली इजा होऊ शकते आणि परमनंट अपाय होऊ शकतात. पण हे नियंत्रणमध्ये जर वापरले किंवा मेडिकल सुपरविजनमध्ये जर वापरले तर ते धोकादायक नसतात.
नसतात.
पण हे जसे आता आजकाल आपण बघतो आहे की मिरवणुकीत आधी जे मर्यादित लेझर्स परमिसेबल होते ते क्लास 1 आणि क्लास 2चे लेझर्स अलाउड असतात.
हं.
पण ज्या वेळेला आता हे जे क्लास 3B किंवा क्लास 4चे लेझर वापरायला लागलेत आणि आता ते लोकांना माहिती नसतात किंवा एवढी जनजागृती नाही आहे त्यांच्याबद्दल, त्यामुळे थेट जेव्हा आपण त्या लेझरकडे बघतो तर डेफिनेटली ते डोळ्याच्या रेटिनाच्या ज्या वेळेला संपर्कात येतील किंवा येतात त्यावेळेला ते धोकादायकच ठरतात. इव्हन स्किनला जर ते टच झाले तर तिथे छिद्र पडू शकतात किंवा बर्न्स होऊ शकतात किंवा काही अपाय होऊ शकतात.
बरोबर. हं, हं. हं. ओके.
त्यामुळे लो लेवलचे लेझर्स जरी आपण म्हणतो की काय जास्त हानिकारक नसले तरी हाय लेवलचे लेझर्स डेफिनेटली हानिकारक असतात.
हं. हानिकारक असतात. मग आपण लेझरचा वापर तर फक्त लाईटमध्येच नाही तर खूप साऱ्या ठिकाणी केला जातो. म्हणजे ज्यांच्यामध्ये लेझर कटिंग म्हणतात, ते आपण बघतोय की लोक व्यवसायामध्ये पण अशा लेझरचा वापर करू शकतात.
बरोबर, करेक्ट.
मग याबद्दल लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे असे हे लेझर वापरते वेळी?
ज्या वेळेला मेडिकल इक्विपमेंट किंवा ऑक्युपेशनल काही लेझर्स वापरले जातात त्यावेळेला लोकांना ट्रेनिंग दिलं जातं की लेझर्स पासनं तुम्ही कसं वाचावं.
हं.
फॉर एक्झाम्पल, जर जे लोक ऑक्युपेशनमध्येच आहेत लेझर्सच्या, ते प्रोटेक्टिव्ह ग्लासेस वगैरे जर त्यांनी वापरले तर त्यांना ती तेवढी हानी होत नाही.
हं.
दुसरं म्हणजे ते नियंत्रणमध्ये असतात, ते कंट्रोल्ड एमिशन असतात, त्यामुळे ते त्याची तेवढी काळजी घेतली जाते आणि त्याचं ट्रेनिंग पण असतं त्यांना की कसं लेझरपासनं दूर राहायचं किंवा अवॉइड करायचं आणि तुमच्या प्रोफेशनमध्ये ते वापरले जाते.
ओके. ओके.
लेझर कटिंग्ज असतात तर ते टच नाही करत आणि डोळ्या त्याच्याकडे डिरेक्टली पण बघत नाहीत, अशा प्रकारे ते वाचू शकतात.
हं.
पण ज्या लोकांना ही माहिती नाही आहे आणि जसं आपण मिरवणुकीत वापरतो हे लेझर्स, अशा आपण कॉमन जनतेला अजून माहिती नसतं की लेझरपासनं कसं वाचावं, त्यामुळे त्यांच्यासाठी ते नक्कीच हानिकारक असतं.
हं, हं, हं. मग आपण आता बघतो की लेझर तर खूप प्रकारचे असतात? म्हणजे लेझर सर्वाधिक कोणत्या लेझरमुळे आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो? म्हणजे जसं की laser pointer, stage light, industrial laser.
Laser pointers किंवा कुठल्याही प्रकारचे लाईट्स, जे आता मी तुम्हाला क्लासिफिकेशन त्यांचं सांगितलंच, जर आपण मिरवणुकीत आयोजकांनी जर हाय पॉवरचे लेझर्स वापरले असतील, क्लास 3B आणि क्लास 4चे लेझर्स अत्यंत हाय एनर्जीचे, हाय इंटेन्सिटीचे लेझर्स असतात. जर टेक्निकल टर्म्समध्ये सांगावं तर 500 मिली वॉटच्या आसपासचे लेझर्स असतात.
हं, हं.
असे जर लेझर्स वापरले तर ते हानिकारक असतात. दुसरं म्हणजे पॉइंटर्स जे असतात, जर तुम्ही डायरेक्टली त्याच्याकडे बघितलं किंवा कोणी तुमच्या डोळ्यात डायरेक्टली जर हे पॉइंटर्स टाकले तर ते सुद्धा हानिकारक असतातच, कारण डोळ्यात जे जाणारे आहेत ते फिल्टर न होता डायरेक्ट रेटिनावर जर पडले तर त्याच्याने पण इजा होऊ शकते.
हं. रेटिनावर जातात. हं.
कधीतरी लक असेल तर ती टेम्पररी इजा होते, पण जसं मी तुम्हाला सांगितलं, जर तिथले तिथले सेल्स किंवा पेशी किंवा कोशिका जळल्यात मग ते परमनंट डॅमेज होतं.
मग हे एक म्हणजे आता समजा एखाद्या ह्याच्यावर असा लेझरचा इफेक्ट झाला, तर ते कसं लक्षात येतं पेशंटच्या? म्हणजे त्यांना काय त्रास व्हायला चालू होतो किंवा काय असं काही लक्षणं दिसतात का त्यांच्यामध्ये?
करेक्ट. सुरुवातीला काही असे लक्षणं दिसू शकतात जे खूप क्षुल्लक वाटू शकतात, जसं थोडंसं डोळ्याला पाणी येणं, थोडंसं रेडनेस येणं म्हणजे लालसरपणा येणं, किंवा थोडा वेदना होणे, थोडा दृष्टीला धुसरपणा येणे.
हं. हं. हं.
तर पुष्कळ लोक अशा वेळेला दुर्लक्ष करतात, पण हे सायलेंट वॉर्निंग साईन्स असतात. ह्याच्या मागे काय डॅमेज होत असेल हे त्यांना कळत नाही. ह्यांना सायलेंट वॉर्निंग साईन्स याच्यासाठी म्हणतात की लोक दुर्लक्ष करतात, पण काही एक मे बी काही 15 दिवसांनी, एका महिन्यानी हळूहळू त्यांची दृष्टी कमी होऊ लागते.
हं.
तर अशा वेळेला ज्या वेळेला असं तुम्हाला वाटलंय की बाय चान्स तुमच्या डोळ्यात लेझर गेलेच आहेत आणि त्यानंतर हे लक्षणं तुम्हाला दिसायला लागले, तर अगदी न चुकता तुम्हाला नेत्र तज्ञांना भेटणं अगदी गरजेचं आहे. एकदा पूर्ण डिटेल चेकअप करणं फार महत्वाचं आहे, किंवा रेटिनाला काही इजा तर नाही झालेली आहे. नेत्र तज्ञांना जर तुम्ही सांगितलं माझ्या डोळ्यात लेझरचे लाईट्स गेलेले आहेत, तर ते तशा पद्धतीने चेक करून देतील तुम्हाला.
हं, हं. मग अशा केसेस काही तुमच्याकडे आतापर्यंत आलेल्या आहेत का?
असे बरेच केसेस होतात, कारण ज्या वेळेला आपण असं ऐकतो की मिरवणुकी झाल्या, गणपतीचे जे दिवस असतात त्यात पुष्कळ डेकोरेशनसाठी हे जे लेझर्स वापरले जातात, त्यानंतर तुम्ही आढळता दुसऱ्या दिवशी न्यूजपेपरवर तुम्हाला लक्षात येतं की पुष्कळ लोक किंवा पुष्कळ बातम्या अशा येतात की मोबाईल खराब झाले, कॅमेराचे सेन्सर्स, लेन्सेस खराब झाले.
हं. हं. येतं, हो. खराब झाले.
त्याच प्रकारे डोळ्यांना पण भरपूर इजा झालेली असते.
हं.
आता कॅमेराचे लेन्सेस किंवा मोबाईल तुम्ही रिपेअर करू शकता, पण ज्या वेळेला डोळ्याची इजा होते त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की ही इजा जी असते ती टेम्पररी नसते, परमनंट डॅमेज झालेला असतो.
हं.
तर मोबाईल तर तुम्ही रिपेअर करून घ्याल, कॅमेरा तुम्ही नवीन घ्याल, पण एकदा डोळ्याला जो डॅमेज झालेला असतो तो परत रिपेअर होत नसतो.
बरोबर.
त्यामुळे असे भरपूर केसेस आढळले आहेत.
हं.
स्पेशली अशा काही मिरवणुकीनंतर बऱ्यापैकी पेशंट्स येतात जे सांगतात की नजर कमी आलेली आहे आणि ज्यावेळेला आपण रेटिना चेक करतो त्यावेळेला आपण लक्षात घेतो की पुष्कळ लेझरचे स्पॉट्स, जळलेला भाग, रक्तस्राव अशा गोष्टी आपल्याला आढळण्यात येतात.
हं. हं. ओके. मग आता मुलांना आणि तरुणांना या लेझर पॉइंटर आणि खेळण्याच्या लेझरपासून कसं वाचवायला पाहिजे?
जसं मी सांगते की लहान मुलांना तर बिलकुल ते अज्ञानी असतात, त्यांना ते फार कलरफुल व्हायब्रंट कलर आकर्षित म्हणजे होतात ते त्या लेझर्सकडे.
हं. करतात. हां, बरोबर आहे.
तर त्यांना लेझर पॉइंटर्स म्हणा किंवा अशी काही खेळणी असतात ज्याच्यात लेझर्स असतात, अशी खेळणी अजिबात किंवा लेझर पॉइंटर्स त्यांच्या हातात अजिबात देऊ नये किंवा त्यांना एवढं तरी शिकवण्यात आलं पाहिजे की लेझर पॉइंटर्स कुणाच्या डोळ्यांवर नाही टाकायचे.
हं, हं, हं. हं. हं.
आता मिरवणुकीत किंवा मोठ्यांना आपण कसं शिकवू शकतो, तर डायरेक्टली लेझरकडे न बघता ज्या वेळेला लेझर लाईट तुमच्या डोळ्यात गेलेला आहे त्यावेळेला अगदी तुम्ही लगेच तुमची दृष्टी दुसरीकडे करा, म्हणजे लेझरच्या कमीत कमी संपर्कात या.
हं. हं.
चुकून जरी गेला असेल तरी दुसरीकडे तुम्ही बघू शकता. त्यानंतर डोळे अजिबात चोळायचे नाही आणि जसं मी पूर्वी लक्षणं सांगितली आहेत त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या.
हं.
जर त्याच्यापैकी कुठलीही लक्षणं तुम्हाला आढळली तर तुम्ही त्वरित डोळ्यांच्या डॉक्टरांकडे गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे.
त्यानंतर हे जे लेझर लाईट्स आहेत, काही काही बायस्टँडर्स जे असतात, जसं काही लोक फक्त पास होत आहेत तिथनं, किंवा आपण बघतो आपले पोलीस मित्रमंडळ जे असतात की ते तिथे बंदोबस्तांसाठी उभे असतात, त्यांना दुसरं काही ऑप्शन नसतं तिथे उभं राहण्याशिवाय.
हं. उभी असतात.
त्यांच्या डोळ्यात पण असे लेझर्स जाऊ शकतात.
हं, हं, हं.
त्यांना नकळत ते जर गेले तर अगेन त्यांनी जसं लेझरकडे दुर्लक्ष करावं, म्हणजे दुर्लक्ष इन the sense बघायचं नाही त्याच्याकडे टक लावून, तर दृष्टी सरकवावी आणि असे काही लक्षणं आढळले तर त्यांनी डॉक्टरांकडे जावं.
हं, हं.
आणि जास्तीत जास्त प्रोटेक्शन म्हणून त्यांनी काही ग्लासेस मिळतात, जसं गॉगल्स असतात तसे साईडनी कवर्ड असे गॉगल्स असतात, असे जर वापरले तर त्यांना जरा संरक्षण मिळू शकतं.
बरं. मिळू शकतं. आता तर बघतो की आपण गणपती आता अगदी तोंडावरच आलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे गणपतीचा आगमन सोहळा आहे, त्यानंतर विसर्जन सोहळा आहे आणि हे आज कोल्हापूरची एक प्रथा असल्यासारखंच झालेलं आहे. आणि मग आपण बोलतो की लेझर लाईटचा वापर तसा थोडाफार कमी झालेला आहे. पण आता आपल्याला या मिरवणुकीत दिसेलच की त्याचा वापर किती प्रमाणात कमी झालाय, वाढलेला आहे. पण या मिरवणुकीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व गणेश भक्तांना आपण त्यांच्या डोळ्याची काळजी कशा पद्धतीनं घ्यायला पाहिजे याबद्दल तुम्ही त्यांना काय सांगाल?
पहिले तर मी आयोजकांना असं सांगेन की जे लेझर लाईट्स वापरतात ते जे प्रशासनाने मर्यादा दिली आहे किंवा परवाने दिले आहेत त्याच्यात राहून, म्हणजे कमी एनर्जीचे, उच्च एनर्जीचे लेझर्स नाही वापरायला पाहिजे, कमी एनर्जीचे वापरायला पाहिजे आणि जे नियम आहेत त्याच्यात बसून ते लेझर्स तुम्ही वापरू शकता.
हं.
लेझर्सचे जे डिरेक्ट ट्रान्समिशन असतं ते आय लेवलवर न करता तुम्ही वरच्या साईडला, म्हणजे त्याचं डिरेक्शन तुम्ही वर आकाशात करा, जेणेकरून दिसताना पण सुंदर दिसेल आणि कुणाच्या ते डोळ्यात जाणार नाही.
हं, हं. बरं.
त्यानंतर जे बंदोबस्तांना लोक असतात त्यांना तुम्ही प्रोटेक्टिव्ह ग्लासेस हे सगळं दिलं तर त्यांच्या डोळ्यात ते नकळत जाणार नाहीत किंवा तुम्ही लेझर लाईट्स असं रस्त्यावरच्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर नाही पडले पाहिजे, ह्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे.
ओके. हं. हं. हं.
हे झालं आयोजकांचे नियम. जर आपण सामान्य जनतेच्या डोळ्यात लेझर गेलेच तर जसं मी सांगितलं ते लेझरकडे न बघता तुम्ही दुसरीकडे बघून हात न लावता किंवा न चोळता तुम्ही इकडे तिकडे बघू शकता, पण तुम्ही लेझरकडे थेट बघायला नाही पाहिजे.
हं.
काही असे वस्तू असतात जसे आरसे म्हणा किंवा काही काचा असतात, जर लेझर लाईट्सच्या समोर ते काचा आल्या तर ते रिफ्लेक्ट होऊन परत कोणाच्या तरी डोळ्यांवर जाऊ शकतात.
हं.
तर त्यामुळे ज्यावेळेला तुम्ही डेकोरेशन करताय तर लेझर लाईट्सच्या समोर अशा वस्तू न ठेवता, म्हणजे जर काही तुम्ही काचा ठेवल्या किंवा आरसे ठेवले तर ते लाईट्स रिफ्लेक्ट होतात, ट्रान्समिट होतात परत लोकांच्या किंवा ऑडियन्समध्ये, तर तशा वस्तू तुम्ही डेकोरेशनमध्ये लेझर्सच्या समोर नाही ठेवले पाहिजे.
ओके. हं.
त्यानंतर लहान मुलांची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. जिथे खूप जास्त लेझरचा प्रयोग केलेला आहे तिथे लहान मुलांना किंवा वृद्ध बिलकुल टाळलं पाहिजे आणि इव्हन वृद्ध व्यक्तींना किंवा ज्यांना ऑलरेडी काही डोळ्यांचे आजार आहेत त्यांना अशा ठिकाणी नाही नेलेलंच बरं किंवा त्यांना प्रोटेक्टिव्ह ग्लासेस घेऊन गेलं पाहिजे आणि त्यांना पण तुम्ही घरी एज्युकेट करू शकता की अशा ठिकाणी लेझर्सकडे नाही बघितलं पाहिजे.
लहान मुलांना नेणं टाळलं पाहिजे. हं. हं.
तर ह्या सगळ्या जर गोष्टींची काळजी घेतली आणि जे आयोजकांनी पण मिरवणूक वाले आयोजक असतात किंवा गणपतीचे आयोजक असतात त्यांनी पण जर ते मर्यादित राहून लेझर्सचा वापर केला तर कदाचित सण अगदी आनंदित सेलिब्रेट होऊ शकतो, आनंदाने सेलिब्रेट होऊ शकतो आणि कोणाला धोका पण होणार नाही, सगळ्यांची काळजी पण घेतल्या जाईल, सगळ्यांचे आरोग्य पण नीट राहतील.
हं, हं. हं. सेलिब्रेट होऊ शकतो. तर आज आपल्याबरोबर होत्या eye specialist doctor Sayali Gulwani madam आणि त्यांनी आपल्याला आज डॉल्बी बरोबरच लेझरही आपल्या डोळ्यांसाठी किती धोकादायक याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या गणपतीच्या सणात जिथं लेझरचा वापर जास्त केला जाईल तिथं तुम्ही त्या लेझरपासून कसं लांब राहिलं पाहिजे आणि जरी चुकून लेझरचा इफेक्ट तुमच्या डोळ्यामध्ये गेला तर त्यापासून कसं वाचलं पाहिजे याबद्दल पूर्ण माहिती मॅडमनी दिलेली आहे. तर मॅडम, आज तुम्ही आम्हाला इथं लेझरपासून होणारे धोके काय आहेत आणि त्याच्यापासून आपण संरक्षण कसं केलं पाहिजे याबद्दल खूप छान मार्गदर्शन केलं. याबद्दल तुमचे TV next मराठीच्या तर्फे खूप खूप आभार.
Thank you. Thank you for having me here.
Thank you. Thank you.